अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. पराभव झाला तो मान्य केला, आता आमदार म्हणू नका, नावानं हाक मारली तरी चालेल, पुन्हा ताकदीनं निवडून येऊ, असा विश्वास माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलाय.
राज्यामध्ये न झालेलं महाराष्ट्रामध्ये एवढ्या सीट कधीच महाराष्ट्रामध्ये झाल्या नव्हत्या, तेवढ्या सीट विरोधी पक्षाच्या यावेळी झालेल्या आहेत. आणि त्यामुळे आपली पण जबाबदारी आहे की सत्ता जरी ज्या ज्यावेळी चुकत असती त्या त्यावेळी आपण त्यांच्या त्यांच्याकडे बोट दाखवलं पाहिजे, लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आज विकास कामासंदर्भात आपण दहा वर्षात प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. आता विकास कामं तर त्यांच्याकडे आहेत, केंद्रापासून राज्यापासून गल्लीपर्यंत त्यांच्याकडे आता सत्ता आहे, त्यामुळे ती जबाबदारी आपली नसेल, परंतु सुखदुःखामध्ये सहभागी होण्याची जबाबदारी शिवसैनिकांची आहे. एकमेकांच्या सुखदुःखामध्ये हे कुटुंब आपलं आहे, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. एखाद्या रुग्णाला मदत देण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. कुठे आरोग्य आरोग्याला जी जी मदत लागेल ती आपण करण्याचं काम करायचं. कुठेतरी श्रमदानाने काम करण्याचं गरज आहे. कुठे आपण एखाद्या ठिकाणी अन्याय असेल तर तिथे आपण सगळे जाणून जाऊन त्या माणसाला धीर देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यामुळे हे सगळं करत असताना निश्चितपणे तुमची सर्वांची साथ येणाऱ्या काळामध्ये मला या ठिकाणी लागेल. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मी वागलो त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा माझ्याशी वागलात, आपल्या पक्षाशी वागलात, आणि त्यामुळे ती साथ आपण या ठिकाणी आपल्याला द्याल. आज आमदारकी नसल्यामुळे खरं तर अनेक लोकांना वाटतं की आमदारकी नसल्यामुळे काय माझ्या जीवनामध्ये फरक झाला. खरं तर मी आमदारकी गेले दहा वर्ष कधी मिरवण्यासाठी घेतलीच नव्हती. मी कधी आमदार माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधी वापरलाच नव्हता. आणि त्यामुळे जी आमदारकी असेल ती आपल्यासाठीच वापरली आणि या काळात सुद्धा ती वापरेल. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.